आणि लिहिणारे भगवान गणेश आहेत, म्हणून भागवत अजरामर ग्रंथ आहे. कधी लिहिला? द्वापरे समनुप्राप्ते तृतीय युग पर्यये जात पराशरद योगी वासव्याम कलया हरे. द्वापार युगामध्ये तयार झालेले भागवत. आज महाराज भागवत तयार झालं, पण हे सांगावं कोणाला? कारण भागवत सांगण्याचा सुद्धा अधिकारी पाहिजे, कारण कोणालाही सांगता येत नाही. इदंते ना तपस्कायना भक्ताय कदाचन नचा शुश्रूषे वाक्यम नच माम योभ्यसूयेत. शास्त्रकार सांगतात कोणालाही सांगता येत नसते, गडबड असणाऱ्यांना सांगू नये. एखादा रस्त्यान भेटला आणि चालता चालता त्याला गाडी चढायचा आता, त्याला म्हणलं थांब थांब तुला भागवत सांगतो, तर ऐकत नाही. एखाद्याची म्हैस हरवली ते म्हैस पाहायला चाललं आणि त्याला म्हणलं थांब जरा भागवत सांगतो, बडवून काढून याला. एखाद्याला महाराज घरातले सगळ्या चिंता आहेत आणि त्याला भागवत सांगायचं नाही जमणार. भागवतासाठी आस्तिक मनुष्य असला पाहिजे, त्याने घर सोडून भागवताला शरण घेतली पाहिजे. आता हे तुम्ही भागवताचे अधिकारी, तुम्ही घर सोडून भागवताची शरण घेऊन इथे येऊन बसलेला आहात, तुम्हाला भागवत सांगितलं पाहिजे. तुम्हाला नाही झेपत जागी करून उठवलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे. तसं एका सोयीनं 4 तास नाही जमलं तर मंदा चहा पाजून का होणं पण भागवत सांगितलं पाहिजे. आणि एवढं करून जर नाही जमलं तर मला खाली उतरून जरी यायचं काम पडलं, माना हलवून सांगायचं काम पडलं तुमच्या मांडीवर बसून की असं असं भागवत आहे, तरी जमलं का पाहिजे. कारण तुम्ही शरण घेतलेली भागवताला इथे येऊन बसले. घरच्याला नाही सांगितलं पाहिजे तुरी बडवणार आहे, हो, इथल्याला भागवत सांगितलं पाहिजे, तुम्ही शरण घेतलेले भागवत. म्हणून महाराज भागवत ग्रंथ इतका महान आहे. आता हे सांगायचं कोणाला? व्यास महाराजांना चिंता लागली, कोणालाही सांगता येत नाही काही. आणि म्हणून आमचे गुरुवर्य भाऊ महाराज सांगायचे, अरे गंगा आहे हात धुवून घ्या, एकदा मी गेलो ना तर तुम्हाला वेदांत कोणी सांगणार नाही. आणि खरंच ती गोष्ट खरी ठरली, आज वेदांत कोणी सांगत नाही. अरे गंगा आहे हात धुवून घ्या. श्रीराम महाराज म्हणायचे, अरे देवाचं चिंतन करून घ्या बाबा, मी आहे तोपर्यंत करून घ्या. त्यांनी कमी नाही केलं. गेल्या वर्षी मी आमच्या तुकाराम महाराजसोबत, विश्वनाथ बाबासोबत घरी गेलो, त्या माळा पाहिल्या महाराजांच्या जपाच्या. आता सध्या 45 किलो रुद्राक्ष धारण केलेला बाबा आपल्याला कुंभमेळ्यात पाहायला भेटतो. मी आलो त्यांचं दर्शन घेऊन. 45 किलो माळा आहेत आणि डोक्यावर घातलेल्या आहेत. 45 किलो माळा गळ्यात घालणारा बाबा भारी का महाराज? एवढ्या माळा जपून घरात ठेवलेला बाबा भारी. तर मी सांगतो, त्या कुंभमेळ्यातल्या बाबापेक्षा हजारो लोकांना नामजप करायला लावणारे श्रीराम बाबा भारी आहेत. त्यांनी अनेक लोकांकडून माळे जप करून घेतले महाराज. आणि लंब्या माळी नाही, सोंगाडे महाराज लोक पहा तुम्ही, एक गाडीत माळ पडेल असती त्याची आणि खाली उतरले की 8 मण्याची माळ काढतात. रामकृष्ण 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 सुरू अशी. श्रीराम महाराजांनी सोंग नाही केली. घरातल्या घरात, देवघरात एवढ्याल्या माळी आहेत ते आपल्याला उकलायला जड जातात, तेवढ्या माळी जपून दररोज नित्यनेम करावा आणि भगवंताला ती सुमनांजली वाहावी, ती नामांजली वाहावी आणि नंतर आन्हिक कर्म करावं. कसा नाही देव महाराज आकळल्या जाणार हो. आणि म्हणून कोणालाही काही सांगता येत नाही, साधना पाहिजे. रुद्राक्ष तर कोणी गळ्यात घालत, माळा तर कोणी गळ्यात घालत. माळा घालणारे सोंगाड्या लोकांची व्हिडिओ पाहिलेच आपण. एवढ्याला माळीचे ओझ होईल एवढ्याला माळी गळ्यात येत त्याच्या. तुळशीच्या माळी काही सोंगड्या लोकांनी महाग केल्या. गंध चंदन बुक्का दारावती एवढी महाग नव्हती. या सोंगड्या आहे ना मुद्रा हाणू हाणू तहसीलच्या पुढं त्या साहेब लोकांची जेवढी सही लागत नाही तेवढी महाराज लोकांना गणगुळ लागते. इकून शिक्का आणते, इकून शिक्का आणते, इकून दारावती चाळ्या आणून घेते आणि जे करायचं नाही ते करते. इतके सोंग केल्यापेक्षा सद्गुरू श्रीराम महाराज सारखा नामधारक जर झाला तर महाराज म्हणतात काहीच करायचं काम नाही. आम्ही नामाचे धारक, आम्ही नामाचे धारक,
आम्ही नामाचे धारक, आम्ही नामाचे धारक.
नेनो प्रकार अनेक, नेनो प्रकार अनेक,
नेनो प्रकार अनेक, नेनो प्रकार अनेक.
आ सर्व भावे एक, सर्व भावे एक,
म्हणून आ सर्व भावे एक, आ सर्व भावे एक.
विठ्ठलाचे प्रमाण,
विठ्ठलाचे प्रमाण,
विठ्ठलाचे प्रमाण,
विठ्ठलाचे प्रमाण.
नलगे जाणावे नावे, नलगे जाणावे नावे, नलगे जाणावे नावे, नलगे जाणावे नावे.
नलगे जाणावे नावे, नलगे जाणावे नावे, नलगे जाणावे नावे, नलगे जाणावे नावे.
श्रीराम महाराजांनी एकच ठसा उमटवला, आम्ही नामाचे धारक, नेनो प्रकार आणि सर्व भावे एक विठ्ठलाची प्रमाण. बाकी आम्हाला काहीच नाही, आम्ही नामधारक आहोत. कोणता बडेजाव केला नाही, कोणती सोंग नाही, ढोंग नाही महाराज. पण चांगला अधिकारी असला तर त्याला भागवत सांगतात. जो आस्तिक असेल त्याला सांगितलं पाहिजे, ज्याने भागवताची शरण घेतली त्याला सांगितलं पाहिजे, ज्याने काही त्याग केला गृहकृत्याचा त्याला सांगितलं पाहिजे. तुम्ही घरदार सोडून आले, तुम्हाला भागवत सांगितलं पाहिजे. म्हणून आता सांगावं तर कुणाला? ग्रंथ तयार झाला, परंतु कोणाला सांगावं? कोण असा अधिकारी आहे? कोणा भाग्याचा महाराज, कोण कोण भाग्याचा असेल असा? तर तेवढ्यामध्ये व्यास महाराजांच्या घरी एक नवीन पाहुणा येतो. ते नवीन पाहुणे नसून फार अति प्राचीन आहेत. त्यांचंच नाव भगवान शुकदेव आहे. बोलो शुकदेव
भगवान की जय.
जी अमर कथा भगवान सदाशिवाने पार्वतीला सांगितली अंड रूपात असताना, ज्या शुकदेव स्वामीनं ती परिपूर्ण भागवताचं तत्वज्ञान आत्मसात केलं, तेच भगवान शुकदेव व्यास महाराजांच्या घरी प्रगट झाले आणि पवित्र महाराज व्यास महाराजांच्या घरी आईच्या उदरामध्ये स्थित झाले 12 वर्ष. साधू काही करू शकतो. ब्राह्मणाचे पोर एका
खेळासी भेले,
ते 12 वर्ष लपाले, कापत कापत बाहेर आले, ते नागवेचे पळून गेले. भगवान शुकदेव आईच्या उदरामध्ये 12 वर्ष लपून बसले. कशामुळे? तुमच्या आमच्या भीतीनं. हा समाज काय म्हणेल? ऐसा हा लौकिक कदा राखवीना, पतित पावन देवरा. हा लौकिक काय चांगला आहे? लग्न जर केलं, चार दोन लेकरं झाले ना, तर म्हणतात, "लय माजलं, बुळबुळ लेकरं केले." लग्न केलं जर लेकरूच नाही झालं ना, अहो लय बेजार व्हायला लागलं म्हणतात. या वलांड्यावर गेलं, त्या वलांड्यावर गेलं, या बाबाकडे गेलं, त्या बाबाकडे गेलं, बाळूमामाच्या मेंढ्याच्या मागं हिंडलं, कोण्या चाबूकवाल्या बाबाकडे गेलं, कोण्या कंबलवाल्या बाबाकडे गेलं, सगळ्या बाबाचे नवस केले, पण लेकरू नाही झालं. असंही बोलतात. लग्न केलं तरी बोलतात. लग्न बायको नाही भेटली तर म्हणतात, कोण देत होते याला बायको? देईल कसं कोण? लोक काय मूर्ख आहेत का? आणि लग्न केलं.